तर मित्रांनो, जे जे अर्जदार म्हाडाच्या घरांची वाट बघतायत, जे जे अर्जदार सिडकोच्या घरांची वाट बघतायत किंवा मुंबई, कोकण, पुण्याची वाट बघतायत, त्या अर्जदारांसाठी आजचा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा ठरणार आहे. कारण मित्रांनो, म्हाडाकडून लवकरच खूप मोठा धमाका केला जाणार आहे आणि याच धमाक्याच्या माध्यमातून अनेक अर्जदारांचं हक्काच्या घराचं स्वप्न हे नक्कीच पूर्ण होणार आहे. आणि मित्रांनो, मुंबई पाठोपाठ कोकण आणि पुण्याची सुद्धा लॉटरी काढण्याची कुठेतरी म्हाडामध्ये तयारी सुरू झालेली आहे आणि या संदर्भात आज आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे RK Property News. तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की काही दोन दोन दिवसापूर्वीच म्हाडामध्ये जे काही मीटिंग झाली, जी काही सभा झाली, जो काही कार्यक्रम झाला, त्यामध्ये आपल्या राज्याचे गृहनिर्माण मंत्री माननीय अतुलजी सावे यांनी काही महत्त्वाच्या घोषणा केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये पहिली आहे की मुंबईची दोन हजार घरांची लॉटरीची तयारी ही जवळजवळ पूर्ण झालेली आहे, त्याच्या किमती अंतिम करण्याचं काम सुरू आहे. अर्थातच लवकरच तुम्हाला या मुंबईची लॉटरीची जाहिरात प्रसिद्ध झाल्याचं दिसून येणार आहे. म्हणजे मुंबईतील विविध नोड्समध्ये दोन हजार घरांची लॉटरी प्रसिद्ध होणार आहे आणि त्याच्या संदर्भात आपण वारंवार वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती पाहत आहोत. पण त्याचबरोबर म्हणजे मुंबई लॉटरी बरोबरच कोकण आणि पुणे लॉटरीचा धमाका सुद्धा म्हाडाकडून केला जाणार आहे. आता जर तुम्ही कोकण लॉटरी संदर्भात विचाराल तर अनेक जण बऱ्याच महिन्यापासून कोकणच्या लॉटरीची वाट पाहत आहेत. आता कोकण लॉटरीच्या संदर्भात त्यांनी अतिशय महत्त्वाचा अपडेट दिलाय की कोकण मंडळाची लॉटरी ही लवकरच जाहीर केली जाणार आहे, त्याची सुद्धा तयारी सुरू आहे. लवकरच कोकण मंडळाच्या अधिकाऱ्यांची सभा घेतली जाणार आहे, मीटिंग बोलावली जाणार आहे आणि ती मीटिंगमध्ये या लॉटरीच्या संदर्भातले महत्त्वाचे निर्णय घेतले जाणार आहेत. त्याच्यापैकी पहिला निर्णय आहे मित्रांनो की याच कोकणच्या लॉटरीसाठी जवळजवळ नऊ हजार घरे उपलब्ध असल्याचं कुठेतरी सांगण्यात आलेलं आहे. आता हे अपडेट आहे मित्रांनो, आजच्या लोकमत या वृत्तपत्रामध्ये आलेलं अपडेट आहे, जे जे सगळी माहिती काही दिवसापूर्वीच आपल्या राज्याच्या गृहनिर्माण मंत्र्यांनी सांगितलेली सुद्धा आहे आणि म्हणून कुठेतरी आता नऊ हजार घरांची कोकणची लॉटरी आता कुठेतरी जाहीर होण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. कारण विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी किंवा विधानसभेच्या आचारसंहितेपूर्वी ह्या तीनही मंडळाच्या लॉटऱ्या काढण्याचं नियोजन म्हाडाचं सध्या सुरू आहे, जेणेकरून बऱ्याच प्रमाणात या लॉटरीचा फायदा या विधानसभेच्या निवडणुकीच्या निवडणुकीमध्ये होऊ शकतो असे कुठेतरी राजकीय क्षेत्रातून बोललं जात आहे. म्हणून आता जी काही कोकण मंडळाची नऊ हजार घरांची लॉटरी जाहीर होणार आहे मित्रांनो, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या उत्पन्न गटासाठी वेगवेगळ्या प्रकारची घरे उपलब्ध करून दिली जाणार आहे. त्याच्यामध्ये वीस टक्के सर्वसमावेशक योजना, त्याशिवाय Mhada गृहनिर्माण योजना, पी एम ए वाय योजना आणि प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य जी बोलिंग या ठिकाणी आहे त्याही घरांचा समावेश याच्यामध्ये केला जाणार आहे. आता म्हणून हेच पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे की नेमका कोणत्या कोणत्या योजनेसाठी किती घरे उपलब्ध केली जाणार आहेत आणि नेमकं त्यांच्या किमती काय असणार आहेत. म्हणून कोकण मंडळाच्या अर्जदारांसाठी नक्कीच ही आज एक दिलासादायक बाब आहे असं आपण म्हणू शकतो. त्याच्यानंतर तिसरा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे मित्रांनो, पुणे.
Pune Mhada लॉटरीसुद्धा जवळजवळ चार हजार घरांची म्हणजे तीन ते चार हजार घरांची लॉटरी ही काढली जाणार आहे आणि त्याच्यामध्ये वेगवेगळ्या उत्पन्न गटासाठी ही घरे उपलब्ध करून दिली जाणार आहेत. आपल्याला माहित आहे मित्रांनो की एकोणीस जुलै दोन हजार चोवीस रोजी म्हाडाच्या पुणे मंडळाचा मार्च दोन हजार चोवीस सोडतीचा निकाल जाहीर झालेला आहे आणि त्याची सध्या प्रोसेस सुरू आहे, प्रक्रिया सुरू आहे, त्याचे डॉक्युमेंट्स अपलोड करण्याची प्रक्रिया सध्या सुरू आहे. पण या विधानसभेच्या आचारसंहितेपूर्वीच आम्ही लॉटरी काढू असं म्हाडाने वारंवार सांगितलेलं आहे आणि आता त्या दृष्टीने कुठेतरी तयारी सुरू केलेली आहे. आता यात पुण्याच्या लॉटरीसाठी तीन हजार घरे तयार असून साधारणतः ही संख्या चार हजारच्या वर जाऊ शकते असंही कुठेतरी बोललं जात आहे. याच्यामध्ये मित्रांनो अतिशय महत्त्वाचा जो काही घटक आहे तो म्हणजे वीस टक्के सर्वसमावेशक योजना. वीस टक्के योजनेअंतर्गत जवळजवळ नऊ नऊशे घरे ही या पुण्याच्या लॉटरीसाठी उपलब्ध करून दिली जाणार आहेत. त्याशिवाय पी एम ए वाय प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत जवळजवळ दीड हजार घरे उपलब्ध करून दिली जाणार आहेत आणि उर्वरित घरे Mhada गृहनिर्माण योजना आणि पी प्रथम येण्यास प्रथम प्राधान्य या योजनेतील घरे या पुण्याच्या लॉटरीमध्ये उपलब्ध करून दिली जाणार आहेत. आता मी परत सांगतो मित्रांनो, हे आजच्या लोकमत या वृत्तपत्रामध्ये आलेलं अपडेट आहे, त्याच्यानुसार आम्ही माहिती देतोय. पण जो काही जे काही माहिती, जी काही घोषणा आपल्या गृहनिर्माण मंत्र्यांनी केलेली आहे ती सुद्धा मी पाहिलेली आहे. त्याच्यामध्ये तो कार्यक्रम मी सगळा पाहिलेला आहे. तुम्ही पाहिला नसेल तर तो कार्यक्रम किंवा त्याचे काही अपडेट्स, महत्त्वाचे अपडेट हे म्हाडाच्या यूट्यूबवरती किंवा फेसबुक पेजवरती उपलब्ध आहे, तुम्ही ते पाहू शकता. म्हणून आता कुठेतरी या तीनही मंडळाच्या लॉटरीच्या दृष्टीने येणारा काही काळ अतिशय महत्त्वाचा आहे, कारण तुम्हाला वेगवेगळे ऑप्शन्स मिळणार आहेत, तुम्हाला वेगवेगळे पर्याय मिळणार आहेत. पण त्याशिवाय अतिशय महत्त्वाचं मित्रांनो, इथेच मुंबई मंडळ, कोकण मंडळ, पुणे मंडळाच्या Mhada लॉटरीसोबतच नवी मुंबईतील सिडकोच्या लॉटरीचं सुद्धा नियोजन असल्याचं समजलेलं आहे. अर्थातच पंधरा ऑगस्ट किंवा गणेशोत्सवाच्या मुहूर्तावरती या सिडकोच्या जवळजवळ आठ हजार घरांची लॉटरी ही जाहीर केली जाणार असल्याचंही कुठेतरी अपडेट मिळत आहे. आता याची तयारी सुरू असल्याचं सांगण्यात आलेलं आहे मित्रांनो. पण जे काही कॉन्ट्रॅक्टरचा वाद आहे, जे काही कंत्राट दिलं त्याच्यावरून वाद आहे, तो लवकरच मिटेल आणि त्याच्यानंतर या घराची लॉटरीसुद्धा जाहीर केली जाईल असं बोललं जात आहे. म्हणून एकंदरीत की मुंबईच्या Mhada लॉटरीसोबत किंवा कोकण लॉटरीसोबत किंवा पुणे लॉटरीसोबत नवी मुंबईतील सिडकोच्या लॉटरीची सुद्धा तुम्हाला खूप चांगली पर्वणी या निमित्ताने मिळणार आहे. आणि याच्यामुळे काय होईल की तुम्हाला घरे लागण्याचा हा जास्तीत जास्त चान्स वाढणार आहे. म्हणजे सगळे अर्जदार डायव्हर्ट होतील किंवा ज्यांना ज्या ठिकाणी हवं आहे त्या ठिकाणी त्यांना चॉईसनुसार घर मिळणार आहे. सिडकोच्या लॉटरीचा विचार केला तर प्रथम येण्यास प्रथम प्राधान्य सिलेक्ट माय सिडको होम या योजनेअंतर्गत ही घरे विकली जाणार आहेत. सुंदर घरे मित्रांनो, चांगला एरिया आहे, घरे सुंदर आहेत, लोकॅलिटी खूप चांगली आहे, स्टेशनपासून लागूनच आहेत, म्हणून या घरांना खूप चांगली मागणी मिळणार आहे, खूप चांगला रिस्पॉन्स मिळणार आहे. म्हणून जर तुम्ही सिडकोच्या लॉटरीसाठी भरण्यास तयार असाल तर तुम्हाला थोड्या म्हाडाच्या लॉटरीज होल्डवर ठेवणार ठेवावं लागणार आहेत आणि जर तुम्हाला म्हाडाच्या लॉटरीसाठी अर्ज करायचा असेल तर सिडकोची लॉटरी होल्डवर ठेवायचा ठेवता येणार आहे. किंबहुना जर तुम्हाला दोन्ही लॉटरीसाठी अर्ज करायचे असेल तर तसे तुम्ही अनामत रकमेची तयारी करू शकता, जी अनामत रक्कम दीड दीड लाखाच्या घरामध्ये आहे. म्हणून तीनही मंडळाचे जे कोणी अर्जदार आहेत, जे अर्जदार वाट बघतायत त्या अर्जदारांना नक्कीच Mhada आणि सिडकोकडून लवकरच खुशखबर मिळणार आहे.
आम्ही सुद्धा या तीनही मंडळाच्या अपडेटकडं किंवा सिडकोच्या अपडेटकडं डोळे लावून बसलेलो आहोत, लक्ष ठेवून बसलेलो आहोत. जसजशी माहिती आम्हाला मिळेल तसतशी माहिती तशी तशी माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.